परतीच्या पावसानं कोकणातल्या शेतकऱ्यांचं मोठं नुकसान केलंय. घरात पोती दोन पोती भात आहे, अशा अवस्थेत दिवाळी कशी साजरी करायची असा यक्ष प्रश्न आता शेतकऱ्यांना पडलाय.
दिवाळी आठवड्यावर आली आहे, मात्र खळ्यात पोती दोन पोतीच भात आहे. यंदा चांगलं पीक आलं होतं, पण पावसानं सोन्यासारख्या पिकाची माती केली आहे. जेवढा भात हाती आलाय तोही निकृष्ट आहे.
पाण्यातूनच आम्ही पोवलेला भात आम्ही काढून आम्ही झोडतो आणि तो इथं चक चक्कीमध्ये नेऊन दळण घा दळायला टाकते आणि तोच आम्ही खातो. तो पण भात म्हणजे खाण्याच्या लायकीचा नाही, तरी आम्ही तो खातो आम्ही तो भात.
रायगड जिल्ह्यातल्या पंच्याण्णव हजार हेक्टर जमिनीवरील भात पिकाचं नुकसान झालंय. सरकारनं मदतीचं आश्वासन दिलंय, पण मदत मिळण्याची चिन्ह नाहीत. त्यामुळे दिवाळी कशी साजरी करायची असा प्रश्न शेतकऱ्यांना पडलाय.
पाऊस गेला तो वाऱ्याने सगळा संसार आमचा न्याला. आता दिवाळी आली, दिवाळीच्या पाय आता आम्ही करायचा काय? पोराबाला बसले, शा शाळा सुविधा सगळी बंद, नोकरी चाकरी बंद.
काय आता करणार, गरिबी परिस्थिती अशी बिकट आली तर कशाने साजरी होणार ती दिवाळी? काहीतरी सरकारने आम्हाला काहीतरी दिला त्याचा मोबदला तर काहीतरी कर करू आम्ही त्याच्याबद्दल.
अस्मानी संकटानं शेतकऱ्याला देशोधडीला लावलंय. आता मायबाप सरकार मदतीचा हात देऊन बळीराजाला सावरणार का हे पाहावं लागणार आहे. प्रफुल्ल पवारसह bureau report, Zee media, Alibag, Raigad.
Zee चोवीस तास.